25 ते 30 गोमातांचा जीव वाचवण्यात गोरक्षक यशस्वी. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी निस्वार्थी गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे धुळे शहरापासून 60 ते 70 किलोमीटर महाराष्ट्र मध्य प्रदेश बॉर्डर येथील पलासनेर गावात एका शेतात 100 ते 150 गोमाता गोवंश कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवल्या होत्या. धुळे निस्वार्थी गोरक्षकांनी तात्काळ शिरपूर सांगवी पोलीस तसेच धुळे LCB पथक सोबत घेऊन स्पॉटवर पोहोचून 100 ते 150 गोमाता गोवंश ताब्यात घेतले. रात्रीच्या 11 ते 12च्या दरम्यान गोवंश गाडीमध्ये भरत असताना अचानक अंधारातून चारी बाजूने जोरदार दगडफेक व इतर हत्याराने 100 ते 200च्या जमावाने आमच्यावर हल्ला चढविला. प्रशासनाने व गोरक्षकांनी वाचवलेले गोवंश सोबत घेऊन तेथून निघण्याचं ठरवलं, कारण संपूर्ण जंगल परिसर व टोळकीची संख्या खूप जास्त होती. हल्ल्यात प्रशासनाच्या गाड्या फुटल्या व थोड्या प्रमाणात जखमी देखील झाले. यात एक आयसर गाडी अडकली व ड्रायव्हरला गंभीर दुखापत झाली. 25 ते 30 गोमाता घेऊन तेथून गोरक्षक हे सांगवी पोलीस स्टेशन येथे पोहोचले. जखमींना तात्काळ शिरपूर येथे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तर गोमातेच्या कृपेने सर्व गोरक्षक सुखरूप असून अशा धाडसी कारवाईत धुळे निस्वार्थी गोरक्षक प्रमुख रोहित विभांडिक, मनोज चंदेल, गणेश ढापसे, दुर्गेश चव्हाण, निलेश चौधरी, मयूर कुलकर्णी, संतोष कोडी, शिरपूर गोरक्षक कृष्णा पाटील, किरण कोडी, नागेश कोडी, किशोर कोडी, राज चावडा, राज कोडी, मयूर कोडी, निलेश कोडी अशा धाडसी गोरक्षक टीमने या ठिकाणी धाडस करीत सदर या ठिकाणी 25 ते 30 गोमातेचा प्राण जीव वाचवला आहे. तर यासाठी पोलीस प्रशासनाचे देखील तितकंच सहकार्य लाभलं, त्यामुळेच सदर या 25 ते 30 गोमातांचा प्राण वाचला, जीव वाचला.